गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिचा फुटलाय तिनं दुसऱ्याचा फोडायचा नाही. ए, तसा लपवायचा नाही ताई, पदरातला पोहायला लागले त्या कुठं कुठं. जे दोन नगरसेविका आहेत त्यांच्यासाठी जोरात टाळ्या.
पंढरपुरात प्रभाग क्रमांक सतराच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगरसेविका सौ माधुरी दिलीप धोत्रे यांच्या संकल्पनेतून व मनसेचे दिलीप धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी महिलांसाठी विशेष मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे व मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचे निमित्त साधत विशेष स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित महिलां महिलांसाठीच्या विविध खेळाचे तसेच प्रात्यक्षिकांचे देखील आयोजन करण्यात आले आणि यातूनच विजेत्यांना सोन्याची नथ तसेच इतर अनेक बक्षिसांची लयलूट करण्यात आली. तर या निमित्ताने एकत्र आलेल्या प्रभागातील महिलांसाठी विशेष खाद्यपदार्थ तसेच भेटवस्तूची सोय देखील करण्यात आल्यामुळे या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक सतरामधील तसेच परिसरातील महिलांची प्रचंड गर्दी झाल्याचे दिसून आले. यावेळी पंढरपूरच्या नगराध्यक्षा प्रणिताताई भालके, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते अनिल सावंत यांच्या सुविद्य पत्नी शैलाताई सावंत, नगरसेविका प्रणिताताई किरण घाडगे तसेच नगरसेविका रुक्मिणीताई धनंजय धोत्रे, नगरसेविका स्मिताताई आदित्य फत्तेपूरकर व अंजलीताई अक्षय गंगेकर यांच्यासह प्रभाग क्रमांक सतराचे नगरसेवक लोकेश यादव, नगरसेवक प्रसाद कळसे तसेच आदित्य फत्तेपूरकर, विनायक देवमारे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. प्रभाग क्रमांक सतरामध्ये मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केल्यानंतर नगरसेविका माधुरीताई धोत्रे यांनी एक जानेवारीपासून या प्रभागात आपल्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनसेवेस प्रारंभ केला असून त्याबरोबरच विविध विधायक उपक्रमाच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधत याबरोबरच परिसरातील समस्या जाणून घेत त्यासाठी पाठपुरावा करण्यास सुरुवात केली आहे.
यावेळी महिलांनी बहारदार नृत्य सादर केल्याचे दिसून आले. तर बक्षीस वाटप प्रसंगी आमच्या प्रभागात इतक्या चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाचे यापूर्वी आयोजन झाले नव्हते, म्हणून उपस्थित महिला विद्यार्थी यांनी मनसे नेते दिलीप धोत्रे व नगरसेविका माधुरी धोत्रे यांचे विशेष आभार मानल्याचे दिसून आले.
कीर्तिताई माळे यांना सहावं नंबरचं बक्षीस जाते. देऊच नका, आपण जाताना सगळ्याला
यावेळी नगराध्यक्षा प्रणिताताई भालके यांनी या विशेष उपक्रमाच्या आयोजनाबद्दल नगरसेविका माधुरीताई धोत्रे यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच उपस्थित महिलांना पुढील काळात सर्व प्रश्नांसाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. तर मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी प्रभागातील माता भगिनी यांची कुठलीही अडचण असो, कुठलीही समस्या असो, आपण ठामपणे पाठीशी राहणार असल्याची ग्वाही दिली.
तर कमीत कमी ओळखीच्या त्या आपल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये.
खुर्ची घेतो काय? खुर्ची घ्यावं लागते तुला.
खरं तर इथल्या उपस्थित सगळ्या महिला माझ्या जिव्हाळ्याच्या आहेत, सगळ्या रोजच्या ओळखीतल्या आहेत, त्यामुळं दुपडे सरांना सांगते की यांना काही वेगळं असं बोलायची गरज नाही. आम्ही रोज एकामेकांच्या सहवासात असल्यासारखं आहे, शेजारलाच ऑफिस आहे आणि हा भाग एवढा फिरून झालाय की प्रत्येक घर, गल्ली, बोळ सगळं ओळखीचं झालंय. रात्री अंधारचं कधी पहाटे एक दीड वाजता तरी आलं तर यांची दारं माझ्यासाठी सदैव उघडी आहेत. त्यामुळं मी ह्यांचं जे मी ह्यांच्या ऋणात आहे ते मी कधीच म्हणजे हे ऋण फेडू शकत नाही, कारण हा सगळ्यांनी माझा जो संघर्ष आहे ते खूप जवळनं बघितलेला आहे. कारण नानांच्या जाण्यानंतर काम कर कामाला ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळेस इथल्या प्रत्येक मायमाऊलीने माझ्या पाठीवरती एक आशीर्वादाचा हात ठेवण्याचं काम केलं. प्रत्येकीने एक म्हणजे तू लढ, आम्ही तुझ्या पाठीमागं आहोत असं सांगून मला एक आशीर्वाद रूपी बळ दिलं, त्याबद्दल मी यांचं मनापासून आभार व्यक्त करते. तसंच आमच्या सर्व इथं उपस्थित नगरसेविका असतील त्यांचेही आभार व्यक्त करते की माझ्या म्हणजे विजयामध्ये यांचा देखील तितकाच मोलाचा वाटा आहे. तसेच आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व प्रमुख तसंच आदरणीय दिलीप बापू यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करते. तसंच माझ्या विनंतीला मान देऊन बापूंनी इथं पाणीपुरीचा गाडा आणला, नाही मी खाणार आहे, त्याबद्दल बापूचं परत एकदा आभार व्यक्त करते. कालच बापूला सांगितलं बापू दुसरं काही ठेवू नका पण पाणीपुरी तेवढी ठेवा, त्याच्यामुळं बापूचा आभार व्यक्त करते. आणि आमच्या सर्व मैत्रिणींना परत एकदा मी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते. तुमचं आणि माझं नातं हे असंच म्हणजे तिळागुळासारखं राह राहिलं पाहिजे, कारण तीळ नसला तर म्हणजे तीळ नसेल तर गुळ खाण्यात मजा नाही आणि गुळ नसेल तर तिळा तीळ खाण्यात काय मजा नाही. तसं आपलं जे नातं आहे तिळगुळासारखं राहावं एवढीच आशा व्यक्त करते. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्या ज्या काही समस्या असतील त्या आपण सर्वांनी मिळून इथं सोडवायच्या आहेत. मी तुम कुठंतरी मी एकटी नगराध्यक्ष नाही, माझा हा प्रत्येक व्यक्ती नगराध्यक्ष आहे आणि त्यांच्यासोबत काम करताना मला इथल्या भागातील प्रत्येक व्यक्तीला हाताला धरून त्यांच्यासोबत राहून काम करायचं आहे आणि माझी ही जबाबदारी तसंच आमचे सर्व नगरसेवक असतील, नगरसेविका असतील त्यांना सर्वांना सोबत घेऊन आपल्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मी इथं काम करणार आहे. त्यासाठी मला तुमच्या सहकार्याची आणि सोबतीची गरज आयुष्यभर राहणार आहे. त्यामुळे मी परत एकदा तुमचं आभार व्यक्त करते आणि दुपडे सरांचंही मी कौतुक करते की माझ्याकडे सरगुडीला पण ते असतात कार्यक्रमाला आणि बऱ्याच ठिकाणी सरांचे अतिशय सुंदर असे कार्यक्रम नेहमीच होत असतात. तुमच्या माध्यमातून आमच्या इथं उपस्थित सख्यांना एक विरंगुळ्याचा क्षण अनुभवायला मिळतो, त्याबद्दल तुमचंही कौतुक, तुमची अशीच प्रगती हो. आणि सरांकडे बाकीचं पण मार्गदर्शन खूप आहे, फक्त ते होम मिनिस्टर करत नाहीत. व्यवसाय उद्योगात उतरण्याच्या दृष्टिकोनातून सरांनी बऱ्याच ठिकाणी शिबिरं केलेली आहेत. त्यांच्याकडे अतिशय सुंदर असं वेगळं मार्गदर्शन आहे. कदाचित कधीतरी ह्यांना घेऊन आपल्या महिलांना व्यवसाय उद्योगात कसं उतरता येईल, कसे छोटे लघु उद्योग इथं उभा करता येतील या दृष्टिकोनातून एक सरांचं वेगळं मार्गदर्शन आपण इथं ठेवू आणि प्रत्येकीला एक वेगळा मोलाचा सल्ला सरांच्या मार्गदर्शनातून मिळेल ही आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
तुमच्या मूडमध्ये विनाकारण आम्ही आलोय. खरं तर आम्ही यायलाच नाही पाहिजे, पण आता ते काय पुढारी म्हणल्यावर यांनी बोलवलं, या ह्या म्हटलं आलो. नाही नाही कसं वाटतं, बरं आहे का? आहे ना सगळं व्यवस्थित? आता एक छोटा कार्यक्रम आहे, याच्यानंतर खूप कार्यक्रम होणार आहेत. त्यामुळं कसं आहे, तुमचा एक भाऊ म्हणून कायम आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहे. ही काय राजकीय व्यासपीठ नाही, मी काय भाषण करणार नाही, पण तुम्हाला एवढंच सांगतो की आपली कुठलीही कसलीही अडचण असू द्या, शंभर टक्के ते निवारण करण्याचं वचन या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना देतो. कारण आपल्याला सगळे कुटुंब म्हणून या ठिकाणी राहायचं आहे. या ठिकाणी आपल्या लोकप्रिय नगराध्यक्षा म्हणजे आपल्या नगराध्यक्षांनी संपूर्ण Maharashtra मध्ये रेकॉर्ड केलाय. अख्ख्या Maharashtra मध्ये पंढरपूरच्या लोकांनी आपल्या नगराध्यक्षाला सगळ्यात जास्त लीडनी निवडून निवडून दिलाय. त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचे एकदा आभार मानतो. आपण सगळ्यांनी आपल्या स्वतःच्या आभारासाठी टाळ्या वाजवा जोरात, कारण तुम्ही सगळेजण स्टेजवाल्यांसाठी वाजवायला लागलाय, स्वतःसाठी सुद्धा वाजवणे गरजेचं आहे. आपल्या सगळ्या नगरसेविकाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यात चांगल्या, अतिशय चांगल्या प्रकारे पंढरपूरच्या लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे. त्यामुळं पंढरपूरच्या जनतेच्या विश्वासाला कसल्याही प्रकारचा तडा जाणार नाही. पंढरपूर शहरातील लोकांना जे जे अपेक्षित काम आहे ते शंभर टक्के आपल्याला करायचं आहे. कारण अठ्ठावीस तारखेनंतर आपल्या खऱ्या कामकाजाला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळं मग वॉटर मीटर गटर म्हणजे आपलं पाण्याची सोय, रस्ते आणि ड्रेनेज. आपल्या भागामध्ये ड्रेनेजचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, घाण पाणी येतं, हे सगळं मला माहीत आहे. हे सगळं आता आपला सर्वे चालू आहे, सगळी कामं चालू होणार आहेत. लवकरच आपल्याला अतिशय चांगलं स्वच्छ असं पाणी मिळणार आहे. ड्रेनेज जे आता तुमचं ते ड्रेनेज तुंबणार नाही, कारण गेले दोन तीन दिवस झालं सगळ्या लोकांना घेऊन आपण सर्वे करतोय. सगळी नवीन पाईपलाईन आपण टाकणार आहे. थोडं एक आठ पंधरा दिवस काळ काढा, सगळं चांगलं होणार आहे. त्यामुळं या ठिकाणी मी जास्त बोलणार नाही आणि तुमच्या आनंदाच्या ह्याच्यात मी जास्त वेळ थांबणार नाही, पण माझी तुपड्या सरांना विनंती आहे की मगापासून मी बघतोय की सगळ्या माझ्या बहिणी अतिशय चांगल्या प्रकारे एन्जॉय करतात, परंतु या सगळ्या नेते मंडळी तिथं यांचा डान्स झाला पाहिजे, बरोबर का नाही? बरोबर का नाही? आणि त्यामुळं आम्ही जातो आता इथून निघून, परंतु तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं एन्जॉय करायची. नगराध्यक्षांचं झालं पाहिजे का नाही? होय का नाही? हा, मग आता तुम्ही बघा काय करायची. ठीक आहे.
कारण ऐका, मी आता पहिल्यांदाच आले तुम्ही म्हणजे असं भेट घेण्यासाठी. तुमचं एवढं बघून असं मला ना इतकं हृदयात बसले ना, असं काय सांगू तुमच्याबद्दल, दोघांनी इतकी ही झाली ना, तुमचं एवढं ऐकून मला खूप अभिमान वाटतंय की तुमचा. तुम्ही खूप करताय आणि करत राहिली अशी माझी इच्छा आहे, तुम्ही खूप करत राहील.
धन्यवाद तनुजा. एकच मिनिट बोलली नाही पण सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आणले त्या लेकरानं.